आज या बिभीषण चौधरी सुकृत नगर सेवक मित्र परिवारच्या वतीनं हा जो आगळा वेगळा कार्यक्रम आहे, महिला सक्षमीकरण आणि महिला विकास हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ज्या आपल्या भागामध्ये घरेलू महिला, जे आपण घरेलू महिला म्हणजे जे दोन्ही भांडी साफसफाई वगैरे असं करणाऱ्या जे महिला आहेत, या महिलांना कुठंतरी त्याचा लाभ व्हावा म्हणून या दृष्टिकोनातून टू व्हीलर प्रशिक्षण आणि त्यांना मोफत लायसन या दोन्ही गोष्टी या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांचा वेळसुद्धा वाचल, त्यांचं कष्ट कमी होईल. जे चालत चालत या घरातून त्या घरात जातात त्या त्या पद्धतीचं त्यांचं कष्ट कमी होईल, दोन घरं जास्त होतील, त्याचा बेनिफिट त्यांना मिळेल. त्याचा अर्थ असा की वेळ वाया जाणार नाही, कष्ट कमी होईल आणि त्या प्रमाणामध्ये त्यांच्या पैशामध्ये, रोजच्या पैशामध्ये वाढ होईल. म्हणून त्या दुर्लक्षित त्या दुर्बल घटकाच्या महिलासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमासाठी संघाचे माननीय प्रकाशजी मिठभाकरे आणि आमचे मार्गदर्शक बाबाजी कांबळे, रिक्षा पंचायत पिंपरी Chinchwad शहराचे अध्यक्ष आणि सत्तारूढ पक्षनेते नामदेवराव डाके हेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ड्रायव्हिंग स्कूलच्या नीता कुशारे याही आणि पल्लवीताई मारकड या यांचाही याच्यामध्ये सहभाग आहे, तेही यामध्ये प्रयत्न करणार आहेत.
प्रशिक्षणाचा वेळ कसा ठरवण्यात आला?
एक दिवसभरामध्ये प्रत्येक महिलांना वेळ ठरवून दिलेला आहे आणि त्या वेळामध्ये त्या महिलांनी यायचं आणि प्रशिक्षण घ्यायचं. एक ट्रेनर नियुक्त केलेला आहे महिनाभरासाठी. महिनाभर तो ट्रेनर आम्हीच नियुक्त केलेला आहे आणि दिवसभर तो आपल्यासाठी उपलब्ध असेल. त्या महिलांचा जसा वेळ मिळेल तसं त्यांची आपण ट्रेनिंगची व्यवस्था केलेली आहे.
आज या ठिकाणी कष्टकरी महिला ज्यांचा हातावरती पोट आहे, धुणे भांडे स्वयंपाक आणि साफसफाई अशा प्रकारचे काबाड कष्ट करणाऱ्या महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांचं राहणीमान उंचवण्यासाठी या ठिकाणी बिभीषण चौधरी आणि आमचे आदरणीय नेते प्रकाशजी मीठ भाकरे आणि नीताताई तसंच सर्व महिला भगिनींच्या वतीने अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये या सर्व काबाड कष्ट करणाऱ्या महिलांना मोफत टू व्हीलर शिकवली जाणार आहे आणि टू व्हीलर शिकवल्यानंतर त्यांचं लर्निंग लायसन आणि त्यांचं पक्का लायसन हे दोन्ही लायसन त्यांना मोफत मिळणार आहेत. अशा प्रकारचा उपक्रम पिंपरी Chinchwad शहरामध्ये सुरू झालेला आहे. याचा लाभ सर्वांनी घेतला पाहिजे. अत्यंत चांगला उपक्रम आहे. गोरगरीब कष्टकरी महिलांना सन्मान मिळाला पाहिजे हा यातून एक चांगला संदेश जात आहे आणि त्यांच्या आर्थिक व्यवहार वाढला पाहिजे हाही यातून महत्त्वाचा भाग आहे. मी बिभीषण चौधरी यांचं मनापासून अभिनंदन करतो. तसंच सुरभी ट्रॅव्हलच्या आदरणीय नीताताई यांचंही अभिनंदन करतो आणि या उपक्रमाचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन करतो.